पौंड गावातील नागेश्वर मंदिरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ दिनांक 5 मे रोजी सकल हिंदूंच्या वतीने मुळशीकरांनी प्रचंड मोर्चा काढून निषेध नोंदवला. पौंड तहसीलदार तसेच पौंड पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन पकडलेल्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या प्रसंगी भोर विधानसभेचे आमदार शंकर मांडेकर यांनी महादेवाला व अन्नपूर्णा देवीला ग्रामस्थांसह दुग्धाभिषेक करून मंदिर शुद्धीकरण करून घेतले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की सदर घटना अतिशय घृणास्पद असून आरोपींना कठोर शासन केल्याशिवाय सरकार गप्प बसणार नाही. तसेच अलीकडे खेडेगावात 10 मुस्लिम घरे असली तरी शुक्रवारच्या नमाजाला गावाबाहेरून 5-5 हजार लोक येऊन गावात नमाजाच्या नावाखाली तणाव कसा निर्माण करू शकतात यावर देखील बंधने आणण्याबाबत प्रशासनाला सूचना दिल्याचे मंत्री चंद्रकांत दादांनी सांगितले. सकल हिंदू समाजाने या प्रसंगी तीव्र भावना व्यक्त करून मुस्लिमांचा वावर व दडपशाही सहन करणार नसल्याचे सांगितले. सदर बातमीचा सूत्रांच्या आधारे आढावा घेतलाय top news Pune मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी.
मुळशी तालुक्यामध्ये 2 दिवसापूर्वी घडलेली घटना इतकी भीषण आहे, इतकी बीभत्स आहे की त्यातून कोणाही सामान्य माणसाचं रक्त खवळून उठेल. त्यामुळेच रिॲक्शन म्हणून प्रचंड मोठा मोर्चा आज या ठिकाणी निघाला आहे. प्रशासनाने मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांना बोलावून निवेदन स्वीकारलं आहे. 2 जण अटक झालेले आहेत. प्रत्यक्ष घटना करणारा जो CCTVमध्ये कैद झाला आहे आणि त्याचे वडील, खूप कलमं लावली आहेत आणि प्रशासन याची खात्री देते की अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये याची काळजी पण घेतली जाईल आणि ज्यांनी घटना घडवली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना योग्य शासन होईल. आंदोलकांची आणखीन एक मागणी आहे की गावागावांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने बाहेरून लोक नोकरीसाठी आलेले आहेत, व्यवसायासाठी आलेले आहेत, ते धोकादायक आहे. आणि शुक्रवारच्या नमाजला तर गावात घरं 10 असतात आणि 5,000 लोक नमाजला येतात. कायद्याच्या चौकटीत राहून याला प्रतिबंध कसा करता येईल असं पोलीस प्रशासन प्रयत्न करेल.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.